हॅलो, तर इथं ना आमच्या सकाळी सकाळीची लगबग चालू आहे. ही सकाळ पहाटेचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे चार वाजल्यापासूनचा व्हिडिओ आहे. आणि आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे सगळ्या झाल्या होत्या आणि नंतर आम्हाला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. तुम्ही म्हणत असाल की एवढ्या सकाळी स्वयंपाक का बरं करताय तुम्ही, तर आम्हाला जायचं होतं की तुम्हाला तर माहितीच आहे. स्टेटसला फोटो बघून बऱ्याच जणांनी ओळखलं होतं की ह्यांचा रोजच कुठे ना कुठे कुठे ना कुठे दौरा आहे. तर तसंच आज पण आमचा दौरा आहे. आज आमचा पुण्यातला पाचवा दिवस आहे. तर इथे ना आम सकाळी सकाळी चपात्यांना आम्ही तिघीजणीचा हात लागला होता त्या दिवशी चपात्याला. प पहिल्यांदा माझ्या बहिणीनं दोन चपात्या लाटल्या बाकीच्या सगळ्या, आणि दोन तीन चपात्या मी लाटल्या आणि नंतर बाकीच्या दोन तीनच राहिल्या होत्या तर ते रागिणीने लाटल्या. आणि रागिणीचं म्हणणं होतं की मी थोड्या वेगळ्या पद्धतीने चपात्या करते आणि वेगळ्या पद्धतीने दुमडते, तर तिची पद्धत मला दाखवत होती ती. म्हणलं चला थोडंसं शूट करून घेऊ तिनं कशा चपात्या करते. तर तर पहिल्यांदा बघितलं तुम्ही तेल लावून तिनं एक कोपरा फक्त उंतण्यानं कापला आणि ती तीन साईडला दुमडला आणि नंतर चपाती केली. तर ती चपाती खूप जास्त फुगली होती, पण व्हिडिओमध्ये मला ती घेता आली नाही, दुसरीच घेता घ्या घेता आली, त्यामुळे तेवढं व्यवस्थित दिसत नव्हतं तुम्हाला, तरी पण चांगली फुगली होती. आणि ही जी चपाती आहे तर तिनं परीसाठी डब्याला बनवते. कधी कधी भाजी वगैरे नसली, परीला कंटाळा आलेला असला तर ते डब्यासाठी चपाती बनवते. त्यामुळे मला तिनं ही एक चपाती दाखवत होती. दोनच चपात्या फक्त तिच्या हिश्श्याला राहिल्या होत्या. पहिल्यांदा एक चपाती छोटीशी लाटून घेतली, त्याच्यावर तेल, चटणी, मीठ, हळद थोडंसं टाकलं. हळद नाही टाकली, ओवा टाक म्हणजे ओवा टाक म्हणलं तर ती बोलली की नाही कचकच लागतो, कोथिंबीर वगैरे असली तर टाकते म्हणून. पण आम्हाला गडबड होती, आम्हाला जायचं होतं, त्यामुळे कोथिंबीर वगैरे तिने काही टाकलं नाही, फक्त चटणी टाकली, तेल टाकलं आणि गोल गोल राऊंड केला आणि त्याची चपाती लाटली. तर तिला दाखवायची होती व्हिडिओमध्ये, त्यामुळे मग मी पण घेतली होती. कारण कधी कोणाला डब्यासाठी वगैरे डब्यासाठी अगर एखाद्या वेळेस भाजी वगैरे नसली तर ती ऑप्शन बेस्ट आहे, त्यामुळे ती चपाती दाखवली होती. आणि इथे ना आमचा बाळू जाणार होता गावाला, कारण बाळूला खूप लांब जायचं होतं. त्याला कंपनीने पाठवलं होतं, खूप दिवसापासून जायचं नाही जायचं नाही चाललं होतं, पण शेवटी कंपनीने त्याला पाठवलंच, जावंच लागलं त्याला. त्याच्यामुळे मग जायच्या अगोदर त्याला राखी वगैरे बांधली सगळ्यांनी, कारण पिऊच रागिणीची मोठी मुलगी परी आहे ती आली नव्हती, छोटीच फक्त होती, तर तिनं पण राखी बांधली.
ठेव खाली, ठेव खाली. ए पाय दे इकडं.
ए बाळ पाय दे रे.
ए तुझं पाय दे. हा, देव बाप्पा कर. हा, देव बाप्पा कर. हा, देव
हो, देतो हातात.
जय कर.
बाप्पा कर.
हो.
तो दे हातात, तो दे हातात.
Thank you.
अरे बापरे पिऊ.
दादाने दिलं.
किती दिले? लहान मुलांना सुद्धा किती आनंद होतो पैसे दिल्याच्या नंतर. तिला फक्त शंभर रुपये दिले होते, पण तिला किती आनंद वाटत होता. तरी तर बघा बाळूला सुद्धा नवल वाटत होतं, कारण ती बाळूकडे कसं काय गेली तर, कारण ती जातच नव्हती कोणाकडंच. आज पैसे दिले म्हणून ती बाळूकडे गेली होती. बाळू म्हणला की माझ्याकडे कशी काय आली, तर रागिनी म्हणली की तू पैसे दिलास म्हणून तुझ्याकडे आली. तर ती हातातली नोटच सोडत नव्हती, तिला खूप मोठेपणा वाटत होता की पैसे दिले म्हणून. तर किती आनंद झाला होता तिला, किती तिला खुशी मात नाही आहे पैसे दिलेत पैसे दि दिलेत म्हणून. इतकं ती मध्ये मध्ये करत होती. पण किती बी केलं तर लहान आहे अजून, तिला काय कळणार त्यातलं सगळं. पण पैसे दिल्याला मात्र बरोबर कळतं सगळं की मला पैसे दिलेत. <laughs> आणि इथं कार्तिकी आता राखी बांधत होती ती. आधी पहिला नंबर पिऊचा होता, दुसरा नंबर कार्तिकीचा होता आणि तिसरा नंद नंबर समूचा होता. आणि बाळूला पण बाहेरगावला जायचं होतं लांब, त्यामुळे मग बांधले आणि तो निघाला. आणि आता आम्ही पण निघालो आहे. खंडोबा आणि बालाजी, अजून दोन चार देवं करायचे ते. चला आता आपण बघूया. तर बाळू पण गेला अगोदर, त्याला वाटे लावलं आम्ही आणि नंतर मग आम्ही निघालो तो गेल्याच्या नंतर. तर आम्हाला आज मोठ्या महादेवाला जायचं होतं पहिल्यांदा. तर इथं पेट्रोल भरण्यासाठी थांबले होते अगोदर. म्हणजे ह्या गाडीला गॅस लागतो तर गॅस भरण्यासाठी थांबले होते, पण तिथे गॅस काही भेटला नाही, त्यामुळे मग आम्ही पुढे निघालो होतो. पाठीमागं आमच्या समोरचा एवढा धिंगाणा चालू होता ना पिऊचा, खूपच धिंगाणा चालू होता.
हो, आधी तिने मी तर घेतलाय.
झालं का?
काय नाही, डीजेचं नाहीये गाणं.
तर तुम्ही पाहिलंच की किती धिंगाणा चालू आहे आणि किती डान्स वगैरे करायला चालू आहे. मम्मी जवळ असली ना तिला खूप मज्जा वाटते, पण मम्मी नसली ना बाप रे बाप, मग तिचा कोणी हातच नाही धरू शकत. बघा आम्ही आता जो जो भुयारातला रस्ता होता तर तो रस्ता क्रॉस करून बाहेर आलो आहे. आता बाहेर आल्याच्या नंतर ना आमची ही जी मधवी बहीण आहे तर तिच्या मिस्टरांच्या पायाला थोडंसं काहीतरी लागलं होतं, तर ते काही नीट होत नव्हतं. खूप दिवसापासून दवाखाना केला तरी काही कमी होत नव्हतं. त्यामुळे मग इथं दगडी पाला तिला सांगितलं होतं की दगडी पाला लाव त्याला, म्हणजे नीट होते म्हणून, पण तिला समजतच नव्हतं की दगडी पाला नेमका कसला असतोय. तर तिथं चहाला गाडी थांबवली होती, तर तिथं आमच्या आईने तिला दाखवलं की हा दगडी पाला आहे, तर हा घेऊन ठेव सोबत संध्याकाळी घरी जाताना. त्यामुळे तिनं दगडी पाला तिथला तोडून घेतला आणि कॅरीबॅगमध्ये भरून सोबत निघाला. तर आता आम्ही निघालो आहे आता मोठ्या महादेवाला जाण्यासाठी. तर मोठा महादेव पण बराच लांब आहे पुण्यापासून, आम्हाला खूप उशीर लागला तिथपर्यंत जाण्यासाठी. तर वाटावरचं दृश्य बघा किती छान वाटते, सकाळी सकाळीचं वातावरण एकदम प्रसन्न असं वाटत होतं.
मला जसं प्रसन्न वाटतं तुम्हाला पण तसंच व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर बघितल्याच्या नंतर प्रसन्नच वाटेल. कारण सकाळी सकाळी असं रस्ते रस्त्याचं वातावरण, असं डोंगरे, हिरव डोंगराळ हिरवगार पाणी वगैरे बघितल्याच्या नंतर कोणाचं मन प्रसन्न नाही वाटणार. तर बघा बोलत बोलत आता मंदिर आपल्या समोरच आलेलं आहे. तर आम्ही आता इथे मंदिरात आलो आहे वरी. तर मंदिरात ना इथं म्हणजे आमच्या आईचा आणि वडिलांचा अभिषेक होता. आईची आमच्या श्रावणी होती खूप वर्षापासूनची. तर त्याच्यामुळेच अभिषेक करायचा होता आणि अभिषेक करण्यासाठी बामण पाहिजे होता. इथं खूप सारे बामणं होते, पण नेमकं कोणत्या बामणाला म्हणजे विचारावं असं प्रश्न पडला होता. त्यामुळे आई वडील इकडे इकडे बघत होते. त्यामुळे एक बामण आम्हाला भेटला नंतर आणि त्यांना पैसे वगैरे दिले आणि पावती फाडली आणि नंतर मग आम्ही इथं बारीला उभारलो. तरी पण आम्हाला आम्ही पोहोचलो तर अर्ध्या पाऊण तासानं लगेचच आरती चालू झाली. त्यामुळे आम्हाला दोन ते तीन तास आम्हाला इथं बारीला बसावं लागलं होतं. आणि नंतर नंतर मध्ये गेलो आम्ही लगेचच मंदिरामध्ये आणि तिथं पण कोणाचा तरी दुसऱ्यांचा अभिषेक चालू होता. तर त्यांचा अभिषेक झाल्याच्या न झा होस्तोवर आम्ही ते मंदिरातच थांबलो होतो आणि त्यांचा अभिषेक झाल्याच्या नंतर मग आमचा अभिषेक चालू झाला. तर आम्हाला काय वाटलं आता आईवडिलांचा अभिषेक म्हणल्यावर त्यांनाच फक्त प पूजेला बसवतील, आम्हाला काहीच आमचा सहभाग नसेल त्याच्यामध्ये असं आम्हाला वाटलं होतं. पण त्यांच्याबरोबर आम्हालासुद्धा पिंडीला हात लावायला दिला. आईवडिलांनी पाणी वाटल्याच्यानंतर आम्ही पण हात लावून त्याला छान असं दर्शन घेतलं. छान असं मंदिरला म्हणजे त्या पिंडीला आम्हाला हात लावायलासुद्धा अलाउड होतं इथं. त्यांच्या अभिषेकमुळं आमचा पण म्हणजे छान असं दर्शन झालं आमचंसुद्धा, म्हणजे आमचा पण अभिषेक घडला त्यांच्याबरोबर असं म्हणावं लागेल. तर तिथून आम्ही आता पुढे निघालो आहे. पुढे म्हणजे दत्त महाराजांचं मंदिर आहे पुढच्या गावामध्ये, तर तिथंच आम्ही गेलो होतो. तर इथं दत्त महाराजांचं मंदिर पण खूप छान आणि मोठं आणि एकदम प्रशस्त असं मंदिर होतं. आणि जे ह्या मंदिरातसुद्धा ना एवढं छान असं म्हणजे डेकोरेशनच म्हणावं लागेल देवाचं मंदिर होतं. पण तिथं गुरुचरित्राचे पूर्ण फोटो लावले होते मंदिरामध्ये, चौकड इतके छान गुरुचरित्राचे पूर्ण अध्याय, जेवढे अध्याय आहेत गुरुचरित्रामध्ये तेवढ्या अध्यायमधले एक ना एक फोटो इथे लावलेला होता. आणि इथं खाली बायका हा फुलांचे हारं वगैरे करत होत्या, कारण त्या दिवशी गुरुपौर्णिमा आपली राखी पौर्णिमा होती त्या दिवशी, त्यामुळे बऱ्याच बायका होत्या इथं खाली. तर त्यांचे हारं वगैरे चालू होते ओवायला मंदिरामध्ये. संध्याकाळी काहीतरी कार्यक्रम असावा इथं. पण आम्ही चार वाजता पोहोचलो आणि लगेच दर्शन घेतल्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो लगेच, कारण आम्हाला पुढे जेजुरीच्या खंडोबाला जायचं होतं त्यामुळे. तर इथं दत्त महाराजांचं जे रूप आहे तर ती व्यवस्थित असं मोबाईलमध्ये दिसलं आहे का नाही मला माहीत नाही, कारण इथं व्हिडिओ करायला अलाउड नव्हता, व्हिडिओ व्हिडिओ करू देत नव्हते इथं. आणि त्यांनी पाटी लिहिली होती की इथं कॅमेरा दाखवायचा नाही म्हणून पाटी लिहिली होती. पण मी फक्त बाहेर मंदिरातच तेवढं परिसर पूर्ण व्हिडिओमध्ये घेतलं होतं. इथे बघा बायका किती फुलांचे हारं वगैरे बनवायला चालू आहेत बायकांच्या. तर आम्ही दत्त महाराजांना त्या दिवशी राखी पण बांधली, कारण खूप साऱ्या बायका राखी बांधत होत्या. दत्त महाराजांना सगळ्यांनी बांधली. आज गुरुपौर्णिमा आहे, हे आज राखी पौर्णिमा आहे ना, म्हणून राखी बांधायची आणायला पिल्यांनी.
सगळे गुरुचरित्राचे अध्याय आहेत तिथं. प्रत्येक मंदिरात काही ना काही बघण्यासारखं आहे. तर आम्ही पण तिथलीच राखी विकत घेतली आणि बांधली आम्ही तिघींनी पण राखी, कारण दत्त महाराजांच्या मंदिरात राखी पौर्णिमे दिवशी आलो आहे आणि दत्त महाराजांना राखी बांधली नाही असं तर होणारच नाही. कारण आपण घरी घरी जरी आपण असलो तर त्या दिवशी गणपती बाप्पाला आणि स्वामी स्वामी महाराजांना राखी बांधतो. तर आजच्या दिवशी तर आम्ही मंदिरात गेलो होतो दत्त महाराजांच्या, त्यामुळे तर इथली दत्त महाराजांची मूर्ती एवढी छान आहे ना, खरंच खूप म्हणजे खूप छान मूर्ती आहे. बघितलं बघितलं आपण त्या मूर्तीकडे आकर्षण होतोय, एवढी छान मूर्ती होती. आणि त्यांचा जो टोप होता तो तर काही बघायचंच काम नाही, एवढा टोप छान होता ना, पूर्ण एकदम सोने चांदीचं आणि खड्यांनी भरलेला होता तो टोप, खूप छान होता. म्हणजे एवढं छान मूर्ती होती ना, ती मनात आपल्या बसली अशी मूर्ती होती, ती मनात बसावी लगे लगे एवढी मूर्ती छान होती तिथली. पण मला तिथला मूर्तीचा म्हणजे फोटो म्हणा व्हिडिओ म्हणा थोडासा पण नाही घेता आलं. तर इथं कुत्र्याचं पण दर्शन घेतलं मी. आणि कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपल्या दारात कुत्रं येतं ना, दारात म्हणा गल्लीमध्ये म्हणा, तर आपण कुत्र्याला सारखं हाणतो, दगडं मारतो का हाणतो काठीनं, का तर ते आपल्याला त्रास देतात म्हणून कुत्रे. पण दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये आणि खंडोबाच्या मंदिरामध्ये आपण कुत्र्याला किती मान देतो, रिस्पेक्ट देतो कुत्र्याला. कुत्रं दिसलं की आपण त्याला भंडारा लावतो, पाया पडतो. दत्त महाराजांच्या मंदिरात सुद्धा कुत्रं दिसलं की त्याला पेढा द्यायचा, पाया पडायचं. म्हणजे बघा, देवानं ज्याची त्याला ज्याची त्या त्याची जागा बनवून दिलेली आहे, पण त्याची किंमत तिथेच कळते की जिथं त्याची किंमत आहे. तसंच कुत्र्याचं पण आहे. मंदिरात कितीतरी त्या कुत्र्याला लोकं जवळ घेतात, त्याचे फोटो काढतात, त्याला प्रसाद वगैरे देतात, पाया पडतात. आणि आपल्या दारात जेव्हा कुत्रा आला तर आपण त्याला लवकर विचारतसुद्धा नाही का, तुकडासुद्धा टाकत नाहीत. का तर एकदा जर का आपण तुकडा टाकला तर कुत्रा रोजच आपल्या दारात येतो, अगर घरात शिरेल एखाद्या वेळेस, म्हणून आपण त्याला हाडहाड करून हाकलून देतो. पण त्याचीच त्या त्याचंच त्या मंदिरामध्ये किती मोल आहे तर त्या दिवशी माझ्या लक्षात आलं. पुढे तुम्हाला खंडोबाच्या मंदिरात गेल्यावर सुद्धा दिसेल की कुत्र्याचं किती महत्त्व आहे. तर तर आम्ही आता इथं पुढे महादेवाच्या मंदिरात आलो आहे. इथलं महादेवाचं मंदिरसुद्धा पूर्ण पूर्ण दगडाचं कोरलेलं मंदिर होतं, छान असं. कुठंच इथं बांधकाम केलेलं नव्हतं, पूर्ण दगडाचंच होतं, कोरीव काम केलेलं. आणि इथं छोटासा गणपती होता एक बाहेर अगोदर गणपतीचं मंदिर होतं आणि पुढे मग महादेवाचं मंदिर होतं. तर इथली महादेवाची पिंड सुद्धा एवढी छान होती ना, खरंच खूप म्हणजे खूप छान महादेवाची पिंड होती. मी आजपर्यंत तशी पिंड कधी बघितली नव्हती, एवढी छान इथं पिंड होती आणि पितळची पिंड होती.
हे काय बोलू नको.
आणि त्याच्या पुढे ना एक म्हणजे मोठासा शिळा म्हणता येईल आणि त्याच्यामध्ये ना असं म्हणजे खोदकाम केल्यासारखं होतं आणि त्याच्यात दिवा लावला होता आणि वरी काच हातरला होता. ती बघून ना खूप छान वाटतं, ते वाटायचं की हे कसं दिवा लावत असेल तिथं, की आजपर्यंत असं कोणत्याच मंदिरात बघायला आलं नव्हतं. तर इथं बघा तुम्हाला छोटंसं दिसत असेल खाली फुलांच्यामध्ये झाकून गेल्या, तेवढं व्यवस्थित दिसत नाही आहे, खूप लक्ष देऊन बघावं लागतं.
तर मग दर्शन वगैरे महादेवाचं घेतलं, बेलफूल वगैरे तिथं पण वाहिलं आणि तिथून आम्ही आता निघालो आहे जेजुरीला जाण्यासाठी. आम्ही पटापट पटापट देवं करून बाहेर निघालो होतो, कारण आम्हाला संध्याकाळी म्हणजे लवकर घरी पोहोचायचं होतं. त्या ड्रायव्हरच्या करता पण त्याला सारखा फोन येत होता, कारण गुरुपौर्णिमा, माझ्या तोंडात सारखं गुरुपौर्णिमाच यायला लागली आहे. त्या दिवशी राखी पौर्णिमा होती आणि त्याच्याकडून सारखं फोन येत होता, कारण सगळे एकत्र आले होते राखी बांधायला त्याच्या बहिणीच्या घरी आणि नेमकं तोच एकटा नव्हता आणि तो सगळ्यात लहान होता. त्या ड्रायव्हरचे सगळे मिळून दहा दहा भाऊ भाऊ होते आणि बहिणी दोन तीनच होत्या. तर हे सगळे भाऊ एका घरीच गोळा झाले होते आणि याचा जीव मरणाचा खालीवरी होत होता, म्हणजे खूप जीव खालीवरी होत होता त्या ड्रायव्हरचा. पण नेमकं त्या दिवशी आम्हाला घरी जायला रात्रीच्या एक वाजल्या, त्यामुळे तो खूप नाराज होता. तरीसुद्धा बिचाऱ्याने चेहऱ्यावर थोडंसं आम्हाला दाखवू दिलं नाही की मा माझा चेहरा नाराज झाला आहे, तुम्ही पटापट उरका आणि चला म्हणून. तो खरंच पोरगा म्हणजे वेगळाच होता, खूप छान स्वभाव होता त्याचा पण. तर आम्ही आता इथं आलो आहे बघा, आम्हाला किती उशीर झाला आहे जेजुरीच्या मंदिरात यायला, कारण तिथं अभिषेक असल्यामुळे ना आम्हाला तिथंच खूप टाईम गेला. तीन साडेतीन तर आम्हाला तिथंच वाजल्या होत्या, त्यामुळे पुढचे देव करायला आम्हाला उशीर झाला. तर आम्ही आल्या होत्या जेजुरीच्या मंदिरामध्ये. तर जेजुरीत पण छान असं दर्शन झालं आमचं, कारण गर्दी काहीच नव्हती. पहिल्यांदा असं झालं असेल की मी जेजुरीला गेले आणि मला एवढं जवळून दर्शन भेटले म्हणून, कारण ह्याच्या आधी गेले होते, दोन चार वेळेस गेले होते, पण खूप गर्दी होती. मंदिर महादेव म्हणजे खंडोबाचा चेहराच तो लवकर बघायला भेटला नाही, एवढी गर्दी होती आणि खूप लांबपर्यंत बारी होती. तर इथं छान असं दर्शन भेटलं आम्हाला. आणि मग तिथून आम्ही पुन्हा दर्शनाला निघालो होतो आम्ही. तर आमचे आई वडील अजून मागच होते, कारण आईचे पायच खूप दुखत होते, तर आई खूप दमानं हळूहळू हळून येत होती. तर बघा इथं किती थोडी बारी आहे आमची. तर इथं पण मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे आम्ही दर्शन घेताना काही व्हिडिओ केला नाही. तर तिथून बाजूच्या मंदिरात आलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून ना इथं चिपळ्या वगैरे
काय मोबाईल नाही करा. अन्नपूर्णा देवी आहे.
तर पाठीमागं तुम्ही बघितलं होतं तर चिपळ्या जे म्हणजे एकावर एक एकावर जी रचल्या होत्या, तर ती पहिली पद्धत नव्हती तिथं, पण आता कोणी पद्धत काढली माहीत नाही. तर आम्ही पण रचलो तिथं पाच सात असं एकावर एक एकावर रचायचं असतं. असं म्हणतात की आपलं जेव्हा कोणतं काम होणारे असते तर तेव्हाच ते रचलं जातं, आपलं जर काम होणार नसेल तर ते रचलं जात नाही लवकर असं म्हणतात. त्यामुळे मग आम्ही आमच्या बारक्या बहिणीनं वगैरे आम्ही तिथं म्हणजे लगोर जी आहे तर ती लावली आणि नंतर भंडारा वगैरे उधळला आणि तिथं खेळ चालू होता फुगडीचा. तर मी पण आमच्या <laughs> मी आणि आमच्या बहिणीने तिथं थोडासा खेळ खेळला आणि नंतर खाली आलो. तर इथं लेकरांसाठी खेळणी घ्यायला चालू होतं चा चालू होतं गजू आणि गोल्या. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल गजूला आणि गोल्याला, तर त्यांच्यासाठीच खेळणी घ्यायला चालू होतं. त्यांच्यासाठी खेळणी घेतली आणि नंतर आम्ही जेजुरीच्या बाहेर आलो. तर इथं आल्याच्यानंतर इथं गॅस भेटला होता आम्हाला गाडीचा. तर इथं गॅस भरायला चालू होतं, तर गॅस भरताना थोडासा टाईम लागत होता, त्यामुळे आम्ही इथं थांबलो होतो गॅस भरसतो आणि आता पुढे निघालो होतो. तर आम्ही आता निघालो घरी जाण्यासाठी. तर जाताना ना इथं वाटेला साड्यांचे मोठे मोठे कारखाने होते. इथं दहा रुपयापासून साडी भेटते, एवढ्या स्वस्त साड्या आहेत तिथं. ते ड्रायव्हर भैया आम्हाला सांगत होते की इथं खूप साऱ्या साड्या भेटतात, जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा इथूनच घेऊन जात जा म्हणून. तर चला आता व्हिडिओ एंड करते.